नम्रतेशिवाय लक्ष्मी नाही, लीनतेशिवाय व्यापार नाही आणि कष्टाशिवाय दोन टाइम भाकर नाही. रियाज का आता पखवाज ठेवून दिला तर पुढे वाजवायलाच काढायचा, असाही मेला तर तू पखवाद्या होऊ शकत नाही. पखवाज रियाजाशिवाय नाही. ओवी परत तिचा ऐका. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पण आता ओवी बदलली. या ओवीला चौथ्या अध्यायामध्ये ओवी थोडी उलटी आहे. चौथ्या अध्यायाचं असं म्हणणं आहे, ज्ञान तुम्हाला संतांची सेवा केल्याशिवाय येऊ शकत नाही. इथं ट्रेडमार्क आहे, तनु मनु जीवे चरणासी. तुम्ही जर संतांची सेवा केली तरच. तुम्हाला एक श्रीमंत व्हायचा तोडगा सांगतो, संध्याकाळी करा आज दहा मिनिटात नोटाच नोटा. हे कपाशी लावा आणि कापूस याचा आणि तुरी पेरा हे कामच करायचं नाही. तोडगा एकदम सोपा आहे. कुणाला करायचा म्हणजे गायक वादक महाराज मंडळीसाठी तोडगा कुठे सांगतो. अध्याय नंबर सतरा व ओवी नंबर तेवीस मध्ये तोडगा आहे. हातावर नंबर लिहून घ्यायचा आणि घरी गेल्या उचकायचा. तोडगा इतका सोपा आहे. तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा आणि तो मणी सिंहाच्या नाकातल्या केसात ओवायचा. बस, नोटाच नोटा. तक्षकाचे मी पुढे. आता अर्थ ऐका तिचा. यदा कदाचित तुम्ही तक्षक नावाच्या नागाचा मणी काढाल, सिंहाच्या नाकातल्या केसात ओवाल, पण संतांची कृपा न होता ज्ञानाला घडू शकत नाही. नाही नाही घडणारच नाही. पुढे ऐका. यदा कदाचित सशाला शिंग येतील, यदा कदाचित कासवाला केस येतील, यदा कदाचित वांजेला मुलगा होईल, यदा कदाचित बर्फाला आग लागेल, यदा कदाचित अंधार प्रकाशाला घालवेल, यदा कदाचित मृग जलाने तहान भागेल, यदा कदाचित आकाशावर पेरणी करता येईल, पण संतांची कृपा न होता ज्ञानाला घडू शकत नाही.